प्रत्येक व्यक्तीला कशा ना कशाची तरी आवड असते, कोणता ना कोणता छंद असतो. माणूस आपला छंद जोपासण्यासाठी प्रयत्न करत असतो. असेच एक प्राध्यापक आहेत chhatrapatisambhajinagar शहरामध्ये. त्यांना देखील एक छंद आहे, तो म्हणजे adkitta गोळा करण्याचा. आत्तापर्यंत त्यांनी तब्बल 210 प्रकारचे अडकित्ते गोळा केले आहेत. यामध्ये त्यांनी मोराच्या आकाराचे, पालखीच्या आकाराचे असे विविध प्रकारचे अडकित्ते त्यांच्याकडे आहेत. जाणून घेऊया त्यांना ही आवड कशी निर्माण झाली व त्यांनी हे अडकित्ते कसे गोळा केले आहेत ते.
आमच्या घरी माझ्या लहानपणापासून माझे आजोबा, माझे आई वडील पान खात होते. आमच्याकडे पानाचा डबा होता, adkitta होता. त्यामुळे आपसुकच मलाही adkitta वापरायची संधी मिळाली. नंतर मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मला असं वाटलं की आपण अडकित्ते पाहावेत वेगवेगळ्या ठिकाणी, आणि मी शहागंजाला असलेल्या पूर्वारच्या म्युझियममध्ये गेलो. तिथे त्यांना मला बरेचसे अडकित्ते दिसले आणि आपणही अडकित्ते जमवावे असं मला वाटलं, म्हणून मी अडकित्ते जमवायला सुरुवात केली. तर साधारणतः गेल्या 15-16 वर्षापासून अडकित्ते जमा करतो आहे. हे अडकित्ते एक तर मी जुन्या बाजारामध्ये जातो आणि तिथून घेऊन येतो, नाहीतर शहरामध्ये काही भांड्याचे दुकान आहेत, त्यांना मी सांगून ठेवलेलं आहे, तुमच्याकडे भंगारमध्ये काही अडकित्ते वगैरे आले तर माझ्यासाठी बाजूला ठेवून द्या. ते मला फोन करून बोलवतात. त्यानंतर मी कधी पुण्याला जात असतो, पुण्याच्या जुन्या बाजारामध्ये जातो आणि काही काही अडकित्ते मी ऑनलाईन मागवतो, ज्यामध्ये प्रामुख्याने मद्रास, जामनेर आणि राजस्थानमधले अडकित्ते असतात. तर ते ऑनलाईन अडकित्ते मागवतो. आणि कधी कधी मी गेलो दुसऱ्या गावाला तर माझं सगळं लक्ष अडकित्त्याकडेच असतं. तर असं वेगवेगळ्या प्रदेशातले, वेगवेगळ्या प्रांतातले अडकित्ते मी जमा केले आहेत आणि त्याचा संग्रह माझ्याकडे आहेत. तर आजच्या घडीला माझ्याकडे साधारणतः 215 अडकित्ते आहेत. त्यामध्ये जे अडकित्ते आहेत त्यामध्ये राजस्थानकडचे जे अडकित्ते आहेत त्यात कलाकुसर खूप सुंदर आहे आणि त्याची कलाकुसर आणि एकूण मांडणी पाहता आपला देश आणि आपल्या देशातील नागरिक किती समृद्ध होते आणि ते किती शौकीन होते आणि त्यांनी किती छान अडकित्ते वापरले ह्याची कल्पनाच आपण करू शकत नाही. इतके कलात्मक आहे. कुठलाही adkitta पाहत असताना नुसता वरून पाहण्यात तसा काही अर्थ नाही आहे. त्याच्या जवळून जाऊन त्याच्यावरची कलाकुसर, त्याच्यावरची डिझाईन, त्याच्यावरचं हे पाहिल्यानंतर खरं त्या adkitta पाहायला समाधान मिळतं आणि ते समाधान मला पूर्णपणे मिळालेलं आहे. आणि हे जवळजवळ 215 अडकित्ते जे माझ्या संग्रही आहेत ते मी मोठ्या अभिमानाने लोकांना दाखवतो आणि त्यांना सांगतो की ही आपली संस्कृती होती, आपली एवढी समृद्ध होती, लोक इतके कलाकार होते आणि त्याच्याची कलाकुसर सांगतो आणि लोकांनाही ते पाहून आश्चर्य वाटतं. अर्थात आजकालच्या पिढीला adkitta म्हणजे काय हेच माहीत नाही, कारण की कुठल्याही घरात adkitta नसतो, सुपारी कातरत नाही. पण त्यांनाही सांगतो की असं असं होतं एकीकडे आणि मला माझ्या समृद्ध परंपरेचा अभिमान आहे. अडकित्याच्या कलेक्शनमध्ये प्रामुख्याने 3 प्रकार आहेत. एक दक्षिण भारतातले adkitta आहेत, ते साधारणतः चपटे असतात, त्याच्यावर कलाकुसर त्यामध्ये कमी असते आणि ते वापरायला खूप सोपे असतात आणि साधारणतः मोठी सुपारी फोडण्याची त्याचा उपयोग होतो. आणि उत्तरेकडचे म्हणजे नॉर्थकडचे जे adkitta असतात ते त्याच्यावर कलाकुसर चांगली असते. उदाहरणार्थ राजस्थानचे adkitta, UP, MPचे adkitta पाहिले तर त्याच्यामध्ये कलाकुसर जास्त असते, adkitta आकाराने छोटे असतात, पण त्यामध्ये कलाकुसर असल्यामुळे त्याला घुंगरं पण लावलेले असतात आणि ते adkitta वापरतात. आणि तिसरं म्हणजे छोटे छोटे adkitta, काही काही adkitta ते इतके छोटे असतात की त्याची लांबी 3 किंवा जास्त 4 इंच असते. तर ते adkitta जुने लोक त्यांच्या चंचीमध्ये ठेवत. चंची म्हणजे एक कापडाची पिशवी असायची, त्यात सगळं सामान तुमचं पान, सुपारी, तंबाखू वगैरे, आणि त्यात त्या छोट्या adkitta ठेवत आणि ते छोट्या adkitta ते स्वतः घेऊन जात असत. त्यासाठी अनेक adkitta छोटे छोटे खूप आहेत. माझ्याकडे सगळ्या अडकित्त्यामध्ये 2 adkitta प्युअर चांदीचे आहेत आणि त्यापैकी एका अडकित्त्याची किंमत 8,000 रुपये आहे आणि दुसऱ्या अडकित्त्याची किंमत साधारणतः 9,100 आहे.
Apurva Talnikar, News18 Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.